पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. मोदींची नाशिकमध्ये दिंडोरी मतदारसंघात आज पहिली सभा होणार आहे. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीजवळ 12 वाजेपर्यंत या सभेला सुरुवात होईल. दरम्यान कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये केंद्र सरकारविरोधात नाराजी असल्याची चर्चा आहे. किसान क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा शरदचंद्र पवार गटाचे स्टार प्रचारक प्राध्यापक यशवंत गोसावी यांनी शेतकरी पुत्र मोदींची सभा उधळून लावतील असा इशारा दिला होता. सुरक्षेच्या कारणास्तव इशारा देणाऱ्या यशवंत गोसावी यांच्यासह माळवाडीचे उपसरपंच मयूर बागुल आणि अमोल बागुल यांना देवळा पोलिसांनी पोलीस ठाण्यात नजरकैदेत ठेवले आहे. मोदींच्या सभेच्या पार्श्वभूमीवर देवळामधील प्रहारचे कृष्णा जाधव यांनाही नजरकैदेत ठेवले आहेत. तसेच विविध कांदा उत्पादन संघटना यांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांवर पोलिसांकडून लक्ष ठेवले जात आहे. मोदींच्या सभेत कोणता गोंधळ नको म्हणून पोलिसांकडून खबरदारी घेतली जात आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.